आजची प्रेस कॉन्फरन्स जी आपण आयोजित केलेली आहे, या ठाणे शहराच्या प्रथम नागरिक माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांची जी मुक्ताफळं आज फेसबुकवर ऐकली, ती फेसबुकवर मुक्ताफळं ऐकल्यानंतर ठाण्याचा प्रथम नागरिक म्हणून ज्यांनी या ठिकाणी गेले अनेक वर्ष या पदावर होत्या, त्या एवढ्या खालच्या लेव्हलला जाऊन भाषा करू शकतात, खरोखर आम्हाला आश्चर्य वाटलं आणि संताप झाला की एक बाई अशा पद्धतीने इतक्या खालच्या लेवलची भाषा वापरू शकते. खरोखर यांची कीव करावीशी वाटते की या ठाण्यासारख्या सुसंस्कृत शहरामध्ये महापौर पदाची जागा भूषवलेली बाई इतक्या घाणेरड्या म्हणजे गलिच्छ शब्दामध्ये बोलते की जे शब्द आपण उच्चारू शकत नाही त्या शब्दामध्ये जी त्यांची ऑडिओ क्लिप या फेसबुकला व्हायरल झालेली आहे, ती ऑडिओ क्लिप बघून खरोखर आता असं वाटतंय की सगळं काही यांचं चालू आहे, पैसे देऊन झाले, धमक्या देऊन झाल्या, आता लेडीज सुद्धा इतक्या खालच्या लेवलला उतरल्यात की घरात घुसून मारण्यापर्यंतची भाषा यांच्या तोंडात यायला लागली. आणि हे ऐकल्यानंतर कुठच्या लेवलची ही लोकं आहेत हे संपूर्ण मतदार लोकांनी लक्षात घ्यावं. आणि आता आपण कोणाला मतदान करणार आहोत आणि कशा पद्धतीची माणसं आपण निवडून द्यायची आहेत या महानगरपालिकेमध्ये याचा विचार करणं जरुरी आहे. आणि यासाठीच ही आम्ही आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
मॅडम, कुठेतरी मीनाक्षी शिंदेंनी हे सगळे आरोप फेटाळलेले आहेत. ते बोलले की हे व्हिडिओ मॉर्फ केलेले आहेत, ते ऑडिओ आहे तो मॉर्फ केलेला आहे.
AI generated आहे.
आणि या संदर्भात त्यांनी तक्रार देखील दाखल केलेली आहे.
मी एक सांगते, ऑडिओ मार्क करता येतो का? एकट्या व्यक्तीचा ऑडिओ मार्क करता येईल, पण आमच्याजवळ जी क्लिप आहे या क्लिपमध्ये त्यांच्या पाठीमागे बोलणारी जी माणसं आहेत त्यांचाही आवाज स्पष्ट येतोय. म्हणजे माणसाने बोलावं तर किती खोटं बोलावं यालाही काहीतरी मर्यादा असतात. जेव्हा प्रकरण अंगाशी येतं, तुम्हाला वाटतं तुम्ही जे करताय ते संपूर्ण सगळं आमचं दादागिरीमध्ये झाकलं जाईल, तर सगळ्याच गोष्टी दादागिरीमध्ये झाकल्या जात नाही. समजलं ना? केव्हा तरी पापाचे घडे भरतात आणि मग हे पापाचे घडे भरल्यानंतर हे असे ओपन होतात. आज आमच्याकडे ती ऑडिओ क्लिप आहे जी त्यांच्या भाषेमध्ये एकदम गलिच्छ, म्हणजे रस्त्यावरच्या नाही, त्या गोलपीठावरच्या बायका सुद्धा कदाचित बोलताना नीट भाषा वापरत असतील, त्यापेक्षाही गलिच्छ भाषा या बाईने वापरलेली आहे की याच्यावरून काय काय होऊ शकतं पुढे.
कारण यांनी स्वतः ही कारस्थानं केलेली आहेत. ही ऑडिओ क्लिप सगळीकडे व्हायरल झालेली आहे आणि आता पळवाटा शोधतायत त्या, दुसरं काही नाही. त्या सांगतायत मला माहिती नाही. अरे तुमचा स्वतःचा आवाज त्या ठिकाणी येतोय आणि तुम्ही सांगताय मला माहिती नाही. आणि ही गुन्हेगारी प्रवृत्ती तुम्ही दाखवताय तुमच्या वागण्यातून. लोकांच्या घरामध्ये घुसून 16 तारखेनंतर काय होईल याचा परिणाम तुम्ही हे करू शकत नाही हे स्वतः या सांगताय आणि सांगतायत आम्हाला मला माहिती नाही मी बोलली की नाही, ते कसं शक्य आहे?
ठाण्यातली ही निवडणूक दहशतीच्या वातावरणात आता होत आहे का असं आपल्याला वाटतं का? कारण ज्या प्रकारे.
काय झालंय, कुठेतरी दहशतीचं वातावरण हे निर्माण करायचा प्रयत्न करतात, पण शेवटी काय आहे, हा जो रबरी बॉल असतो ना, तो बॉल ज्या स्पीडनी आपण खाली मारतो त्या स्पीडनी परत उसळी घेतो. दहशतीचं वातावरण यांनी पहिलं निर्माण केलं होतं, पण लोकही आता या दहशतीलाही कंटाळलेली आहेत. कुठेतरी लोकांना सुद्धा बदल हवाय. किती दिवस या दहशतीखाली लोक वावरणार आहेत? म्हणून लोक आता ही दहशत जुगारून स्वतः बाहेर पडतायत. आज ठाण्यामध्ये ज्यावेळी प्रचारासाठी आम्ही फिरतोय, ठाण्यामधल्या नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिल्यानंतर लक्षात येत आहे आमच्या की लोकांनाही आता या ठिकाणी बदल हवाय.
आज मी एक पक्षाची पदाधिकारी म्हणून बोलते, पण आज मी त्या समाजाची मुलगी आहे. आज आगरी समाजाबाबतीत त्यांनी जे वक्तव्य केले आणि शिव्या घातल्या गेलेल्या आहेत, मला असं वाटतं हे खूप खालच्या दर्जाला राजकारण चाललंय. त्या एक महिला आहेत, त्या एक नेतृत्व करतायत महिलांचं. आज त्या जिल्हाध्यक्ष पदावर आहेत, त्यांनी महापौर पद भूषवलेलं आहे. तर ही जर अशा महिला ह्या जर ह्या पदावर राहून जर नेतृत्व करतात तर त्यांच्याकडनं बोध काय घ्यायचा पुढच्या महिलांनी? आणि ह्यांनी ज्या समाजावरती, आमच्या आगरी समाजावरती, मी मूळची पाटील आहे आणि मग मार्कंडे, तर मी माझ्या समाजाची मुलगी आहे पहिला, आणि समाजाबाबतीत त्यांनी जे वक्तव्य केलंय ते खूप लज्जास्पद आहे. मला असं वाटतं आगरी समाजामुळेच तुम्ही सत्तेत आले. ही आगरी समाज ही मुंबई आहे, ही आगरी कोळ्यांची आहे, त्याच्यानंतर सगळे आलेत. आणि त्या समाजाबाबतीत तुम्ही हे वक्तव्य करता, तुम्ही महापौर कशा झाल्या, तुमचे नगरसेवक कसे आले, तुमचा उपमुख्यमंत्री कसा बसला, कोणामुळे? ह्या आगरी समाजाच्या पाठिंब्यामुळेच ना. ह्या समाजामध्ये पण तुम्ही सीट लढवता ना. मग आज त्या समाजाच्या आया बहिणी रस्त्यावर घरात घुसून झोपून, हे वाक्य कुठले होते? मीनाक्षीताई, तुम्ही एक महिला, एक महिलेला हे वाक्य बोलणं खूप चुकीचं आहे. तुम्ही कुठल्या दर्जाला आता उतरू शकतात, कारण ही तुमची पळवाट आणि भीती आहे. तुम्हाला आता लोक कळालेले आहेत, लोकांना माहिती आहे, पैसे वाटा किंवा काही करा, पण लोकांनी ठरवलंय या वेळेला मराठी संस्कृती महाराष्ट्रातनं न जाण्यासाठी लोकांनी ठरवले की आपल्याला मराठी आणि आपले हिंदुत्व जगण्यासाठी लोकांनी ठरवले की आपल्याला आता कोणाला निवडून द्यायचंय आणि जसं तुम्हाला कळतंय तसे तुम्ही एक वेगवेगळे प्रकार समोर आणता, तुम्ही धमक्या देता, दबाव करता. आज आम्ही महिला इथे चौघी जणी बसलोय, मी समाजाप्रती बोलते, पक्षाच्या प्रती ताई बोललेत, मी सुद्धा पक्षाच्या प्रती बोलते, पण उद्या तुम्ही आमच्यावरही दबाव आणाल चुकीच्या चुकीच्या आणि खोट्या खोट्या पद्धतीने. पण आम्ही घाबरत नाही, कारण आमचा अस्वल झालाय केस घेऊन घेऊन. आम्हाला राजसाहेबांची, उद्धव साहेबांची शिकवण आहे महिलांना, त्या तालमीत आम्ही घडलेलो आहोत, त्याच्यामुळे आम्हाला भीती वाटत नाही. मीनाक्षीताई तुम्हाला एकच निरोप देईन आणि पूर्ण माझा आगरी समाज, आगरी समाजामधनं जितके पण नेते मंडळी आहेत, जेवढे पदाधिकारी आहेत, समाजाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी. हा समाजावरच्या माता भगिनींचा अपमान आहे, आज आपल्या समाजाचा अपमान आहे. तर मीनाक्षी ताईंवरती गुन्हा दाखल करावा आणि तो गुन्हा दाखल झाला नाही तर मी स्वतः या गुन्हा दाखल करण्यासाठी आव्हान करीन आणि रस्त्यावर उतरीन. पण सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही उपमुख्यमंत्री होतात, ह्या ठाण्याचे उपमुख्यमंत्री, तुम्ही महाराष्ट्राचे आहात आणि ठाण्याचे आमदार आहात कोपरीचे, तर मला असं वाटतं तुमची एक महिला हे जे वागणं आणि हे जे बोलणं आहे त्याच्यावर पहिला बंदी तर सोडा, तुम्ही यांना बडतर्फ करा, पक्षातनं काढून टाका. अशा महिला नेतृत्व नाही करू शकत, जी स्वतःच महिला नेतृत्व करू शकत नाही तिच्या हाताखाली असंख्य महिला नेतृत्व का तुम्ही जिल्हाध्यक्ष पद भूषवताय ताई, जिल्ह्यावरती तुम्ही काय निरोप दिलात? ही AI ची क्लिप आहे, ताई बरोबर बोलतायत, कारण की AI च्या क्लिपमध्ये तुम्ही एकाच वाक्य तुम्ही बोलू शकतात, पण पाठीमागून जो बॅकग्राऊंड मधनं जे आवाज येतात, ताई तुम्ही असं बोला, हे AI तर बोलायला नाही ना आलं, ही पळवाट आहे. आणि आता तुम्ही परत मस्तपैकी तयारी करून कॅमेरा समोर बसून लोकांची दिशाभूल करतात, दिशाभूल होणार नाही, लोक हुशार झालेत. तुम्हाला काय वाटलं की एकदा आपण नाटक केलं, नौटंकी केली, पदाचा राजीनामा हे ते केलं तर लोक वेडेच बनलेले? अजिबात नाही. लोकांना माहिती आहे तुम्ही कुठे पिक्चर चालू करता आणि कुठे संपवता, पण त्या तुमच्या पिक्चरच्या स्टोऱ्या आता तुमच्यापर्यंतच राहतील, लोक घेणार नाही. आणि अजून एक तुम्हाला एक माझ्याकडनं आव्हान आहे, आगरी समाज जर डोक्यावर घेतो तर तेवढ्याच खाली आपटतो सुद्धा, आणि या वेळेला तुम्हाला समाज आपटल्याशिवाय राहणार नाही. कारण माझ्या पूर्ण आगरी बांधवांना, माझ्या समाजाला माझं कळकळीने विनंती आहे की राजकारण चालत राहतं, पण समाजाच्या प्रती आपल्या आया बहिणींवर जेव्हा वेळ येते, आया बहिणींच्या इज्जतीवर येतं, भावांच्या इज्जतीवर येतं, तेव्हा तुम्ही अजिबात थांबू नका आणि या वेळेला ह्या लोकांची जागा दाखवून द्या, कारण हे गरजेचं आहे. आता नाही तर कधीच नाही. आणि आज मीनाक्षीताई सारखी महिला बोलेल, उद्या असंख्य महिला आपल्या समाजाबाबतीत बोलतील. प्रत्येकाला आपल्या समाजाचा अभिमान आहे आणि तो मला सुद्धा आहे. आणि मला एकच सांगेन, तुम्ही बोलताना 4 वेळा विचार करून बोलायला पाहिजे होतं. तुम्ही एक, आम्ही सगळेजण आम्ही भले दुसऱ्या पक्षाचे होतो, पण तुम्ही महापौर असताना आम्ही तुमची कारकिर्दी बघताना आम्हाला एक महिला पहिली महापौराचा अभिमान वाटत होता, पण आता सार्थ अभिमान तो संपला आणि आम्हाला लाज वाटते की अरे रे रे, कोणाच्या हातामध्ये आपण ती खुर्ची दिली होती, ज्यांचे विचार असे आहेत. स्वतः एक महिला असताना दुसरी कोणी कुठली कशी महिला असू दे, आज राजकारण आहे, इलेक्शन होत राहतात, होत जातात, पण गेलेली इज्जत आणि बोललेले शब्द ते कधीच होत नाही. तुम्ही एका समाजाबाबतीत बोललात, मला असं वाटतं ह्याचं उत्तर तुम्हाला हा समाज या वेळेला नक्की देईल. आणि तुम्ही म्हणतात ना मी निवडून आल्यानंतर बघते, ताई पहिलं निवडून या, कारण आता समाजच तुम्हाला आपटून टाकेल त्याच वेशीवरती आणि तुमची जागा आता नाही आणि पुन्हा आणि कधीच नाही.
मॅडम, ते म्हणतात की दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तर ते बोलतात आगरी समाज देखील माझ्या सोबत आहे.
हेच मी तुम्हाला बोलली, जर आगरी समाजाने तुम्हाला डोक्यावर घेतलेला आणि महापौर बनवलं, नगरसेवक बनवलं ना, तर त्या समाजाच्या प्रती इतका घाण शब्द मी तो बोलू पण शकत नाही. एकमेकात घुसा काय, अरे कुठला शब्द तुम्ही त्या समाजाबाबतीत वापरलात? अरे तुम्ही आमच्यात आलात म्हणून आम्ही तुम्हाला घेतलेला, पण आमच्यात हिंमत आहे का तुम्हाला फेकून देणार? आता आम्ही आमच्या समाजाबाबतीत तुम्हाला बोलताना चार आगरी समाजाची माणसांबाबतीत यांनी जे वक्तव्य केलंय त्या वॉर्डमध्ये पण सांगते की त्या समाजाने तुम्ही एक नेतृत्व नका बघू, हे विकृत बुद्धी बघा, ही विकृत बुद्धी म्हणतात आणि हिला स्थान देऊ नका.
आणि एक बाई एक बाईच्या भाषेवरून इतक्या गलिच्छ शिव्या देते, म्हणजे त्या बाईची संस्कृती काय असेल हे सगळ्यांना लक्षात येते ना.
नमस्कार, मी महेश्वरी तरे, कोळी आगरी समाजाची, की मूळ कोळी समाज आगरी समाज हा मुंबईचा, ठाण्याचा, नवी मुंबईचा मूळ भूमिपुत्र आहे. आमचं मन एवढं मोठं होतं की जेवढे आले तेवढ्यांना आम्ही सामावून घेतलं, ती आमची चुकी झाली. आमच्या समाजातर्फे मी ह्या वक्तव्याचा जाहीर निषेध करते, कारण ही जी भाषा आहे मी नाही बोलू शकत, सुसंस्कृत माणूस कोणच बोलू शकत नाही, ही वक्तव्य पण आम्ही आमच्या तोंडी बोलू शकत नाही. आणि माझा एकच आक्षेप आहे, राजकारण आजकाल आपलं हे UP आणि बिहारच्या लेवलला गेलेलं आहे. राजकारण असेल बरं, भूषण भोईर गेल्या वेळेला तुमच्या वॉर्डमधनं लढले होते, त्यांचे तीन कोण आहेत घरातले ते आता तुमच्याच गटातनं लढत आहेत आणि त्यांचाच भाऊ तो, त्याचं तुमचं काय राजकारण असेल, इंटरनल असेल, इलेक्शनला सगळेच एकमेकांविरोधात बोलतात, परंतु त्या राजकारणात आपण एवढ्या गलिच्छ भाषेत बोलू शकत नाही. आपण आताच PC घेतली, त्यात म्हणालात आपण की मी बोललेली की नाही मला आठवत नाही किंवा हे AI मार्फत झालं असेल, मॉर्फ झालं असेल. ताई बोलल्या की मॉर्फमध्ये दुसऱ्यांचा आवाज येत नाही, म्हणजे याच्यात पण खूप आपण म्हणतो की लूप होल्स आहेत. हे काय जे चाललं आहे म्हणजे तुमच्या ह्याच्यातच तुम्ही बोलताय. आता हे राजकारण जे होतं तुम्हाला जर आठवत नसेल हे कधी बोलला आणि तुमच्या जर कोणी आप्तेष्टांनी मित्रांनी कोणी तुम्हाला सांगितलं की हे असं असं बोललं जात आहे आणि हे कितपत लोकांनी खरं मानावं, कारण प्रत्येक गोष्टीत सगळे फिरून उरून आमच्या आगरी आणि कोळी समाजावर येत असतील. तुम्हाला आठवत असेल की पाठी मी तरे साहेबांवर बोलल्यावर PC घेतली होती आणि ती PC खूप गाजली होती. कारण काय आहे की उठलं आलं आगरी समाजावर केलं, ज्या आगरी समाजाने कोळी समाजाने तुमच्यावर प्रेम केलं, जे ते मूळ भूमिपुत्र होते, आमचे जे पूर्वज होते ते बिचारे शिकलेले नव्हते, अशिक्षित होते त्यावेळेला. आता सगळेच शिकलेले झालेले आहेत आमच्या समाजात आणि त्यावेळेला त्यांना कळलं नाही की एक पोटापायी त्यांनी आपल्या जमिनी विकल्या, सगळं विकलं, म्हणून तो तुमचा कोण नोकर किंवा कोण होऊ शकत नाही की तुम्ही त्यांच्या आया बहिणीवर येता. बरं, जो कोण तुम्ही भोईरच्या नावावर काय बोललेला आहात, कोण तो भोईर?
भूषण भोईर, आनंद भोईर.
भूषण भोईर नाही, दुसरं कोण तरी, आनंद भोईर, त्यांच्यात आणि तुमच्यात काय तेढ असेल तर ती तुमच्या तेवढ्या भागापुरती तुम्ही सीमित केली पाहिजे होती आणि या ऑडिओ क्लिपपर्यंत जायला नको होतं. कारण महापौर म्हणून पद हे भूषवताना लोक ठाणेकर तुम्हाला एक वेगळ्या पदावर बसलेले असताना बघत होते आणि त्यांच्या मनात एक तुमच्याबद्दल आदर होता आणि ही क्लिप जेव्हा त्यांनी ऐकली तो आदर क्षणात तो गळून पडलेला आहे. तर मी ह्या वक्तव्याचा जाहीर निषेध करते. ज्याप्रमाणे आमचा आगरी कोळी माणूस भडकला, आगरी ती आमची काहीतरी एक घोषणा आहे, आगरी माणूस भडकला, ते काहीतरी एक घोषणा आहे की तो जो जेव्हा भडकतो तेव्हा तो कुठल्या थराला जातो ते तुम्हाला माहीत नाही, तुम्ही त्यांची प्रचिती घेतलेली नाही. परंतु आता आगरी आणि कोळी समाज एक झालेला आहे. माझ्या PCच्या वेळेला मला खूप अनुभव आलाय की जे लोक आपल्याला ओळखत पण नव्हती, ह्या PCमुळे सगळी लोक एकत्र झाली. तर आता ही एकत्र झाली तर तुम्हाला सगळ्यांना खूप भारी पडणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला बोललेलं आठवत नसेल तर ह्या समाजाची जाहीर माफी मागावी. आणि ताई ज्याप्रमाणे बोलले की तुमचे मतदार देखील इकडे आगरी कोळीच आहेत आणि महानगरपालिकेच्या जेव्हा नगरसेवका आणि नगरसेवक असतात ते 70% आगरी आणि कोळी समाजाचे आहेत.
आगरी असतात, कोळी असतात,
हे महापौर बसवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा असतो, तर त्यांच्या विरोधात तुम्ही अशी वक्तव्य किंवा मुक्ताफळं ह्यापुढे तरी उधळू नयेत आणि आपण ह्याची आमच्या आगरी कोळी समाजाची जाहीर माफी मागावी.
वाटा असतो.
तुमचं जे इंटरनल राजकारण असेल ते तुम्ही तुमच्या हां
आपल्याला माफी नकोय ताई, आम्हाला सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेब
माफी नाही, त्यांच्यावर कारवाई व्हावी एवढ्या खालच्या,
हां
एकनाथ शिंदे साहेब यांना माझी विनंती आहे की माझ्या आगरी कोळी समाजाच्या मधून आम्ही ह्यांचा निषेध करूच, पण तुम्ही एक मुख्यमंत्री आहेत, तुमच्या त्या पदाधिकारी आहेत, यांना बडतर्फ करा, यांना त्या पदावर राहायचा अधिकार नाही.
त्यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा. अधिकार नाही आहे.
दुसरी गोष्ट, माझ्या कोळी बांधवांना, माझ्या आगरी बांधवांना, सगळ्यांना, या माझ्या समाजाला माझी हाक आहे का आपण मीनाक्षी ताईवरती कायदेशीर गुन्हा दाखल करायचा आहे, कारण हे खूप मोठी गोष्ट आहे. जर आत्ता आपण आपल्यासाठी आवाज नाही उचलला तर असे कोणी पण आंडू पांडू येतील आणि आपल्याला असंच काय पण बोलून जातील, तर असं होणार नाही. आणि जर मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, तुम्ही जर त्यांना कारवाई केली नाही तर माझ्या समाजाला घेऊन मी इलेक्शन बघणार नाही, मी रस्त्यावर उतरीन जोपर्यंत माझ्या समाजाला न्याय नाही मिळणार. आणि माझे सगळे कोळी बांधव आणि सगळे आगरी बांधव, माझ्या भगिनी माझ्या सोबतच असतील, हा माझा शब्द आहे.
तुम्ही समाज बांधव म्हणून किंवा स्थानिक भूमिपुत्र म्हणून याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करणार का? कारण की हा समाजाचा अपमान झालेला त्यांनी केलेला आहे.
आता मी तेच बोलले की समाजाला माझ्या मी हाक दिलेली आहे की आगरी आणि कोळी समाजामधून मीनाक्षी ताईंवरती रीतसर गुन्हा दाखल करणार आणि जर उपमुख्यमंत्र्यांनी जर त्यांच्यावरती कारवाई केली नाही, त्यांना बडतर्फ केलं नाही पक्षातनं, तर मी माझ्या समाजाला, माझ्या सगळ्या वरिष्ठांना, समाजाच्या सगळ्यांना हाक आहे की आपण सगळ्यांनी रस्त्यावर उतरायचं.
झालं झालं, तेच वक्तव्य झालंय.
यांना ही शिक्षा होईपर्यंत आपली लढाई थांबणार नाही. इलेक्शन होत राहील पण हक्काची लढाई ही जिंकूनच दाखवणार.
ओके.